नमस्कार. खरे शोधिता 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 आहे, मना बोधिता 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 आहे, परी सर्वही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. खरं जे आहे 151 ते आपण शोधतो, सत्य काय आहे ते शोधतो आहे. शोधता शोधता आपल्याला सापडतं की अरे आपण मनाचा निचरा केला, सतसत विवेक बुद्धी जागृत झाली, आपण भगवंताशी हळूहळू आपण एकरूप होत राहतो, तेव्हा आपला बोध हळूहळू वाढत जातो. असे कित्येक साधू संत आहेत, ते म्हणतात की जे 50व्या वर्षी, 60व्या वर्षी, 80व्या वर्षी जी माझी जाणीव आहे ती जर का लहानपणी राहिली असती तर आता मी कुठल्या कुठे राहिलो असतो, असं त्यांना वाटायचं. आणि बरेचदा असं वाटतं की काही जणांना असं वाटतं की त्याच जाणीवेने जर का मी जन्मलो तर अजून पुढल्या जन्मात मी पुढला अजून चांगलं करू शकेन वगैरे वगैरे. आपल्याला काही पुढला जन्म वगैरे नको, आपल्याला याच जन्मात सगळं करून मुक्त व्हायचं, नित्यमुक्त, सतत मोक्ष पण मिळवायचा आपल्याला, कमीत कमी मोक्ष, कमीत कमी मुक्ती, कमीत कमी आत्मज्ञान. मना बोधिता बोधिता बोधत आहे की आपला तो बोध असतो, तो बोध वाढत जातो. जसं शंकर म्हणतात, भगवान शिव म्हणतात की रोज मला गीतेचा नवीन नवीन अर्थ कळत असतो, तसा रोज आपलं एक्झाल्टेशन, आपली प्रवृत्ती सतत भगवंताकडे जायला पाहिजे. प्रत्येक क्षणाने, प्रत्येक कणाने, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक. परी सर्वही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. की आपण सज्जनांबरोबर राहिलो, आपण साधू संगमामध्ये राहिलो, संगम म्हणजे त्यांच्याबरोबर राहिलो समजा, आणि चांगल्या लोकांमध्ये राहिलो, तर बरा निश्चय पाविजे सानुरागे, की आपल्या सानुरागाने, की अनुराग, आपला अनुराग वाढतो भगवंताकडे आणि आपला निश्चय वाढतो की भगवंत आहेच आणि त्याच्या भरोश्यावर आपलं सगळं चाललेलं आहे. ठीक आहे, तसं आपण सतत त्या बोधामध्ये राहायला पाहिजे असं भगवंत समर्थ रामदास स्वामींच्या मुखातून बोलतात आणि आपण ते बघतो आहोत. बहुतां परी कुसरी तत्व झाडा, परी अंतरी पाहिजे तो निवाडा. मनासार साचार ते वेगळे रे, समस्तांमध्ये एकते आगळे रे. 152. पूर्ण बहुतांमध्ये सगळ्या ठिकाणी आपण आत बाहेर पूर्ण तत्व झाडा केला की तत्व काय आहे, परमात्मत्व तत्व एक आहे आणि बाकी सगळंच्या सगळं ब्रह्मम सत्यम जगन मिथ्या, परी अंतरी पाहिजे तो निवाडा. आणि तरीही आपले सगळे कामं व्यवस्थित करायचे, सगळे नियम पाळून सगळे व्यवस्थित करायचे, बरोबर. आपल्या इथे इकडे जी लीगल साईड आहे तिथूनच ड्रायव्हिंग करायचं, नाही तर तुम्हाला माहिती आहे मी काय बोलतोय, नाही तर आम्ही तर आत्मज्ञानी आहोत, आम्ही जिथे जाऊ तिथे आमच्यासारखे निरभिमानी कुठे नाही वगैरे अशा प्रकारे नाही राहायचं. सतत नम्र, सतत व्यवस्थित, सगळ्यांना घेऊन चालणारे, व्यवस्थित राहणारे. अंतरी पाहिजे निवाडा, आपल्या आतमध्ये त्याचा पूर्ण निचरा करून निवाडा, म्हणजे भगवंताला स्वीकारून आपण निवडतो कोणाला तरी, त्या भगवंताला स्वीकारून बाकीच्या गोष्टी फोल म्हणून फेकून द्यायचं. म्हणजे शेंग खातो त्याचं टरफल फेकून द्यायचं शेंगदाण्याचं, आणि शेंगाचं ते जे दाणे असतात ते आपण खायचं समजा शेंगदाण्यांपैकी. मना सार साचार ते वेगळे रे, की सगळ्या गोष्टींचं सार जे आहे ते सगळ्यांपेक्षा वेगळं आहे, ते कशातच अटॅच नाही, ते सर्वत्र पण आहे. म्हणजे त्याचं त्यामुळे ते जे आहे ड्युॲलिटी वगैरे वगैरे जे, पण शेवटी ते अद्वैत आहे असं समजायचं की ते सगळ्यांमध्ये आणि सगळ्यांमध्ये नाही आहे, ते आहे आणि ते नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण समर्थांच्या त्या 14 प्रकारे कसा भगवंताचं आपण वर्णन करू शकतो, भगवंताचं कसं वर्णन करू शकतो ते त्यात बघितलेलं आहे. मना सार साचार ते वेगळे रे, समस्तांमध्ये एक ते आगळे रे, की सगळ्यांमध्ये आहे पण ते सगळं वेगळं आहे आणि त्या सगळ्यांमध्ये असूनही तो वेगळा दिसतोच. एखादी व्यक्ती आत्मज्ञानी असेल तर ती आपल्याला कळतंच की अरे हा जनांमध्ये आहे पण हा जनांमध्ये नाही, तसं पण होऊ शकतो. तसंच आपलं मन जे आहे ते जनांमध्ये राहायला पाहिजे पण ते शेवटी भगवंताशी एकरूप राहायला पाहिजे सतत ते पण. नव्हे पिंड ज्ञाने नव्हे तत्वज्ञाने, समाधान काही नव्हे तानमाने, नव्हे योग यागे नव्हे भोग त्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. की पिंडदान केल्याने किंवा तत्वज्ञान केल्याने किंवा तत्वज्ञान जाणल्याने आपलं काही समाधान होणार नाही, किंवा तानानी मानानी म्हणजे एकदम मानाने राहिलो आहे आणि आपली म्हणजे आपण असा तसा वगैरे आपण सगळं ते आपल्या जीवनामध्ये असतं ना की आपण असं बोललो की आपला मान वाढेल, आपण असं राहिलं, आपल्या जो असं काही वस्तू राहिलं आपला मान वाढेल, तसं काही नसतं. समाधान काही या गोष्टीने नसतं. नव्हे योग यागे नव्हे भोग त्यागे, खूप योग केला, खूप याग केला, खूप भोगत्याग केला तरी ते मिळेल किंवा नाही मिळणाराची शक्यता कमीच आहे. म्हणजे त्या बुद्धदेवांची गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला, भगवान बुद्धांना स्वामीजी बुद्धदेव म्हणायचे की त्यांनी खूप कमी खाऊन किंवा न खाऊन त्यांनी तपश्चर्या केली तर त्यांची बॉडी एकदम वीक होऊन गेली, म्हणजे एकदम असं म्हणजे हवेने उडून जातील इतके ते वीक झाले, बारीक झाले ते. मग त्यांच्या लक्षात आलं की अरे मनाला बळ न देता आपण त्याच्यावर राज्य करतोय आणि मन बलशाली असून, आणि म्हणजे मन बलशाली असून आपण त्याच्यावर राज्य करतोय, या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. जितम जगत केन मनोहीन, की मनाला वीक करून मग त्याच्यावर राज्य करणं हे काही योग्य नाही, जनतेला वीक करून मग त्याच्यावर राज्य करणं काय हे काही योग्य नाही, स्वतःला वीक करून मग स्वतःवर राज्य करणं हे योग्य नाही. मनाला बलशाली करायचं, जनतेला बलशाली करायचं आणि त्या सुप्रीम बिंग्सवर मग आपण व्यवस्थित ते सगळंच ऑटोमॅटिकच ते खरं तर राज्य चालेल आहे. जसं पसायदानामध्ये आहे, जसं आनंदवन भुवनमध्ये समर्थांनी म्हटलं आणि पसायदाना ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे, गीतेत श्रीकृष्णांनी सांगितलं, रामायणात रामराज्य प्रकार आलाय तो.
इतकं सुंदर होऊन जाईल. समाधान ते सज्जनाचे नियोगी. असे सगळ्याच्या सगळे सज्जन झाले तर किती सुंदर होऊन जाईल. समाधानच होईल सर्वीकडे, समाधानच राहील. कुठे युद्ध वगैरे काही चोरी चपाट्या वगैरे काही होणार नाही. किती सुंदर जगाची कल्पना केली आहे आणि सुंदर असं सुंदर मन सगळ्यांचं होऊ शकतं असं ते म्हणतायत. तर आपल्याला सज्जनाच्या संगतीत राहायचं, आपलं मनच सज्जन करून टाकायचं, सज्जन भगवंतामध्ये राहिलेलं. सगळे जन आहेत त्यांच्यामध्ये भगवंत आहे आणि ते जर का आपल्या मनात आपण त्यांना आठवलं तर आपल्याला भगवंतच आठवायला पाहिजे. सरळ सरळ त्यांना म्हणायचं. महावाक्य तत्वाधिके पंचकरणे खुणे पाविजे संत संगे विवरणे, द्वितीयेसी संकेत जो दावी जेतो ते याच सांडुनी चंद्रमा भावी जेतो. की याच्यातलं सगळ्यात महत्वाचं काय आहे की महावाक्य. बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणजे समजा त्या गोष्टीत म्हणजे दुजा भाव दिला तरी चालतो. सगळे कामं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित, सगळं आपला म्हणजे आपले सगळं कर्म आणि कर्तव्य व्यवस्थित करून, वर्क is worship, कर्म हीच पूजा करून सगळं व्यवस्थित करायचं. पण ॲट the same time महावाक्य तत्वाधिके पंचकरणे, की जे महावाक्य कोणकोणते आहे. जेव्हा आपण सद्गुरूंना विचारतो, तुम्ही आशिषोपनिषद बघा की तो सद्गुरूंना विचारतो की सद्गुरू मी कोण, कहा अहम, तर ते म्हणतात, मग ते त्याला उपदेश देतात, ते म्हणतात तत्वमसी, की तू तेच आहे. का तर परमात्माशी एकरूप होणारा तो परमात्माच तू आहेस. मग काही दिवस साधना करून त्याला कळतं की अहम ब्रह्मास्मी, मी खरंच ब्रह्म आहे. मग ते सद्गुरू म्हणतात की तिथे थांबू नको, त्याच्या पलीकडे जा, पुढे जा. मग त्याला कळतं की सर्वम खल्विदम ब्रह्म, की सगळंच खरोखरच ब्रह्मच आहे. आणि मग त्याच्यात तो एकदा मिसळला की तो शांत होऊन जातो आणि मग त्याला जीवनात रोज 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 असं नित्य नूतन जसं आपल्याला ब्रह्मतत्व आहे ते नित्य नूतन दिसायला लागतं. आणि ही जी खूण आहे ती संत संघांमध्येच आपल्याला कळते. अद्वैत ब्रह्मतत्व दिसतो, द्वैत आपल्याला दिसतच नाही की हा चंद्र आहे, हे असं आहे, ते तसं आहे वगैरे काय नाही. सगळीकडे भगवंतच दिसतो. थोडंफार बोलताना आता आपण बोलू की ही माझी आई आहे, हे माझे बाबा आहेत वगैरे वगैरे, पण त्यांना जाणून असते की त्यांना भगवंतांनी का पाठवलं आणि तेच भगवंताचे पुतळे पण असतात, आपल्याला जाणवत नाही म्हणून. साधू संतांना ते प्रत्येक व्यक्ती प्रत्येक शक्तीमध्ये भगवंत दिसतो आणि तरीही त्यांच्या प्रकृतीनुरूप त्यांना वागावं लागतं, बोलावं लागतं. ही म्हणजे एक शोकांतिका खरं पाहिलं तर आपल्या आजकालच्या काळात. ठीक आहे, तर महावाक्य कोणते आहे? तत्वमसी, अहम ब्रह्मासी, सर्वम खल्विदम ब्रह्म, आणि चौथं तुम्ही सांगा.
आणि प्रज्ञानम ब्रह्म. तर म्हणजे हे चारही वाक्य समजून घ्यायचे आणि त्या त्या स्थितीत आपण राहायचं. बरेचदा शंकराचार्यांचे चारही मठ जे आहे, एक अहम ब्रह्मास्मी, एक तत्वमसी, एक सर्वम खल्विदम ब्रह्म, एक प्रज्ञानम ब्रह्मावर ते आधारित आहेत आणि त्या त्यानुसार तर त्यांची साधना वगैरे आहे. आणि त्यांनी मग जसं व्यासांनी सगळे वेदांची वगैरे म्हणजे निचरा केला आणि त्यांचं वेगवेगळं केलं, सामवेद, यथर्ववेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि हे सगळं म्हणजे तसंच, आणि उपनिषदांचं पण बरोबर सगळं व्यवस्थित केलं. तसंच नंतर शंकराचार्यांनी हे सगळे जे आपले आहेत, संन्यासी कोण राहतील, नागासाधू कोण राहतील वगैरे वगैरे जे आहे ना, जुना आखाडा वगैरे वगैरे, तुम्ही बघा आता कुंभ सुरू आहे, तर त्यांनी सगळं अरेंजमेंट केलेली आहे. खरं तर ते फार पूर्वीपासून चालत आलं आहे, हजारो लाखो वर्षांपासून सुरू आहे, पण ते या काळात सुटेबल व्हायला त्यांनी तसं केलेलं आहे. आणि आपण जेव्हा रोजची साधना करतो किंवा रोज वागणं बोलणं चालणं आपण व्यवस्थित करायचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपलं वागणं बोलणं चालणं हे सज्जनासारखं, साधू संतांसारखं व्यवस्थित, कुणालाही हर्ट न करता, कुणालाही लागेल वागेल असं आपण न करायचा आपण जो प्रयत्न करतो आणि व्यवस्थित जगायचा प्रयत्न करतो, ते आतून बाहेरून पूर्ण आपली कायापलट झालेली आहे, मन पलट झालेलं आहे, भगवंताशी एकरूप झाला त्याच्याकरता करतो. ते जाणून आपण सगळं करायला पाहिजे. ठीक आहे. दिसेना जनी तेची शोधून पाहे, बरे पाहता गुज तेथेची आहे. गुज, ठीक आहे. करी घेऊ जाता कदा आढळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. आपण दिसत नाहीये आणि त्याचा शोध घेतोय, पण तो शोध घेतला तरी जसं हे म्हणतात की मुखाप्रती भानू जैसा, अरे भगवंत तो तुझ्या समोर आहे, तुझ्यात आहे, तू पण आहेस, प्रत्येक व्यक्ती प्रत्येक शक्ती आहे, पण ते तुम्हाला सापडत का नाही? बरे पाहता गुज ते तेथेच आहे की सगळ्यात गुह्य गोष्ट, गुप्त गोष्ट ती जे जिथे तुम्ही शोधताय त्याच जागी आहे. प्रश्नामध्येच उत्तर आहे. करी घेऊ जाता कदा आढळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. की जनी सर्वत्र ते कोंदाटलेलं आहे, ते कुठून कुठून सर्वत्र भरलेलं आहे, प्रत्येक कणात, प्रत्येक क्षणात, प्रत्येक ठिकाणी ते भरलेलं आहे, ते आपल्याला कळत का नाही? आहे की नाही? ते कळत नाही याचं कारण असं आहे की आपण आपल्या देहबुद्धीने बघतो, तर देहबुद्धी आत्मबुद्धी केल्यावर मग आपल्याला अहमात्मा तत्वमसी प्रज्ञानम ब्रह्मन सर्वं खलिदम ब्रह्म कळेलच कळेल. इतकं म्हणजे ठामपणे निक्षून सांगतात. 156. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्किक असा कोण आहे, जनी मीपणे पाहता पाहावेना, तया लक्षिता वेगळे राहावेना.
की जो मूर्ख असतो त्या अतर्क तर्काच्या पलीकडे असलेल्या ब्रह्मतत्वाला मी मी करून जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे ते साधू शकत नाही. त्यांना सरळ सरळ मूर्ख लक्षणांमध्ये त्यांनी घातलेलं आहे. 156. बहुशास्त्र धुंडाळता वाड आहे, ज्या निश्चय एक तोही न सहाय, मती भांडती शास्त्र बोधे विरोधे, गती खुंटती ज्ञानबोधे प्रबोधे. 157. खूप शास्त्र धुंडाळली ते एक जण म्हणतो द्वैतवाद खरा, एक जण म्हणतो अद्वैतवाद खरा, आणि दोघांचे जे कधी कधी भांडण तंटे पण होतात, पण शास्त्रबोध होत नाही. कारण की त्या पांडित्यामध्ये आपण गुंतलो तर आपल्याला शास्त्रबोध होणार नाही आणि ज्ञानबोध पण होत नाही. गती खुंटती ज्ञानबोधे प्रबोधे. मग ज्ञान समजा आपल्याला असं ज्ञान झालं की अच्छा असं असं आहे का, आणि आपण वादविवाद केला, डिबेट केलं, आणि मग त्याच्यातनं वादातनं संवाद नाही साधला तर प्रबोधन कसं होणार? 157. त्यामुळे आपण त्या वादातून संवाद साधून प्रबोधन करून आपण त्या बोधामध्ये राहायला पाहिजे. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्य विचित्रे, स्वयशेष मौनावाला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. की श्रुती ऐकलेलं आहे जे आपण वर्षानुवर्ष जन्मानुजन्म नंतर कालांतराने म्हणजे प्रत्येक जनरेशनला आपण ते शास्त्र पुढे पाठवलेलं आहे. न्याय आहे, मीमांसा आहे, तर्क आहे, तर्कशास्त्र पण आहे की असं असेल तर असं लॉजिक, असं नाही म्हणजे ते तसं नाही आहे. तर्कशास्त्र, स्मृती आहे जे बुद्धीत ठेवलेलं आहे आणि ते स्मृतीमुळे आपण सगळं मग शेवटी ते श्रुती स्मृती आपण लिहून ठेवलेलं आहे. मग शेवटी वेद आहे, ठीक आहे, चारही वेद आहेत. आणि वेदांत वाक्य, वेदांताचे वाक्य पण आहेत. अहम ब्रह्म ब्रह्मास्मी, अहम ब्रह्म अहम ब्रह्मास्मी, तत्त्वमसी, प्रज्ञानम ब्रह्म, सर्वं खल्विदं ब्रह्म. असं सगळेजण, कोणी म्हणतं की तत्त्वमसी ठीक आहे, कोणी अरे याच्यावरही वाद झालेला आहे आणि त्या शंकराचार्यांनी हे वाद जिंकलेले आहेत. एकदा ते हरले होते, मग त्याच्यात त्यांनी अभ्यास करून मग ते पुन्हा जिंकले. ते तुम्हाला गोष्ट माहीत असेल की परकाया प्रवेश करून त्यांनी मग त्यांनी संसारातले लोक कसे जगतात वगैरे सगळं बघितलं आणि मग त्या वादामध्ये पण त्यांना हरवलं होतं. आणि मग ते सगळेजण चारही त्यांचे शिष्य झाले आणि मग त्यांनी चार मठ स्थापन केले, उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिमला. स्वयशेष मौनावाला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. 158. ठीक आहे की शेष नाग जो आहे 1000 मुखांनी त्यांनी भगवंताचं वर्णन केलं, पण तोही मौन झाला आणि नंतर स्थिर झाला. भगवंता तूच आहेस, तुझं वर्णनच नाही करू शकत, तू वर्णनातीत आहे, वर्णनातीत आहे. मना सर्व जाणीव सांडून राहा, की मना या सगळ्या जाणीवा सांडून तू भगवंताशी एकरूप राहा. ते जे महावाक्य आहे ते आपल्या आचरणात आण, त्या जाणून घे आणि त्यातनं रोज रोज ब्रह्मतत्व कसं नवीन आहे, कसं ते म्हणजे असं किती सुंदर, काय इन्स्पिरेशन आहे बघा त्यांना.
की रोज मला नवीन नवीन ब्रह्मतत्व वाटतंय. म्हणजे शिवांना म्हणा, ह्या समर्थ रामदासांना, की ते शास्त्र असतं ते एन्जॉय करतात, म्हणजे आजकालच्या शब्दात सांगितलं, किंवा ध्यान आहे ते एन्जॉय करतात, नाम आहे ते एन्जॉय करतात. पण त्या एन्जॉय म्हणजे जे आहे, जे भगवंतच खरं तर एन्जॉयमेंट आहे, खरं तर जॉय आहे, ब्लिस आहे. रोज रोज इंग्लिशमध्येच बोलताना सगळे ज्ञान, त्या मराठी आणि हिंदी शब्द बरेचदा असे थांबून जातात तोंडात यायला, की ते जे आहे तत्व ते जाणून त्याचा तो अखंड आनंद आपण कसा उपभोगू शकतो. आणि मग असं वाटतं की अरे वा, त्या भृगुसंहितेत सांगितल्याप्रमाणे अन्न कोशाच्या पलीकडे अन्नमय कोश, प्राणमय कोश, त्यानंतर मग मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश या सगळ्यांच्या पलीकडे चालू होतो. आणि ती या सगळ्या जाणीव सांडून सुद्धा आपण ब्रह्मतत्वाशी एकरूप राहायला पाहिजे. आणि 24 तास 7ही दिवस प्रत्येक श्वासाकणीस, प्रत्येक देवा हृदयाच्या ठोक्याने आपण ते तसं जीवन जगायला पाहिजे. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया, जी अपेक्षा समर्थ रामदासांची आहे. धन्यवाद.